सेराडोन सर्कलमधील सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व तरुण सहकारी, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि मित्र, विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आपल्या सर्वांची इच्छा असून देखील मी सर्वांना भेटू शकलो नाही. निकाल लागायला थोडासा उशीर लागला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मुंबईला मीटिंग बोलवली होती सर्व नवनिर्वाचित आमदारांची, त्यासाठी मला जाणं भाग होतं. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना भेटू शकलो नाही, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची माफी मागतो. अतिशय मेहनत आपण सर्वांनी केली आणि तुमच्या मेहनतीचं तीच म्हणजे मी आमदार म्हणून आपल्या समोर उभा आहे.
चिखलीकर साहेबांचा, चिखलीकर साहेबांचा. लोकनेते आदरणीय चिखलीकर साहेब तुम आगे बढ़ो. लोकनेते आदरणीय चिखलीकर साहेब तुम आगे बढ़ो.
निवडणुकीत अनेकांनी खूप मोठा जातीवाद केला, अनेकांनी खूप खालच्या पातळीवर बोलले, पण पूर्ण निवडणुकीत आपण कोणत्याही आपल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी दर्जा सोडून आपण कुठे बोललो नाही. आता ज्यांनी खालच्या पातळीवर बोललो त्यांची पातळी त्यांना लक्षात आली. त्याच्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांनी तुमचं काम अर्ध्या रात्री हात धरून सांगा, तुमच्या कामाला पूर्वी जी पद्धत आपली होती एकूण एकाच्या सुखादुखात द्यायची ती आजही चालू राहील. तुम्ही माझी मी तुमचा आहे, त्याच्यामध्ये शंका करायची गरज नाही. ज्या माणसाने, ज्या कार्यकर्त्यांनी मी अतिशय मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ म्हणजे मी आमदार झालेला आहे. नाहीतर एवढ्या खालच्या पातळीचा प्रचार नांदेड जिल्ह्यामध्ये कुठल्याच मतदारसंघात झाला नाही. त्यांनी जातीवाद केला म्हणून मी भविष्यात जातीवाद करणार नाही, मागे पण केला नाही. मला सगळ्या मला सगळ्या जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी, मतदारांनी मला इथं आशीर्वाद दिले, त्याची जाणीव आहे.
चार दोन मूर्ख निघाले म्हणजे सगळे मूर्ख होत नाहीत, याची पण मला खात्री आहे. त्यामुळं आपल्या माणसाने कोणी चिंता करायची गरज नाही. येणारे दिवस हे आपल्यासाठी अतिशय चांगले दिवस आहेत, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि निश्चितपणानं
लोकनेते आदरणीय चिखलीकर साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय चिखलीकर साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
मी सगळ्यांना भेटायचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करीन. मला परत उद्या मुंबईला मिटिंग असल्यामुळं पण एक दिवस यावं, जेवढ्या लोकांना भेटता येईल तेवढ्यांना भेटावं, त्यांचे आभार मानावे. खरं तर लोह्याला मी बघितलं की अनेकांच्या डोळ्यातून अश्रू येत होते, की त्यांचे आनंद अश्रू होते, त्यांना जो काही त्रास झाला त्याच्याबद्दलचे अश्रू होते. त्या दोन्ही अश्रू ज्यांनी ज्यांनी गाळले आणि न गाळले त्या सगळ्याची माझ्याकडे नोंद आहे, एवढ्या या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्या मार्फत आपल्या गावातील तमाम बंधू भगिनी सर्वांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.